कुपवाड शहरातील वाढत्या गुन्हेगारीचा बंदोबस्त करा, सांगली पोलीस अधीक्षक यांना राष्ट्रवादीचं निवेदन. कुपवाड शहर व परिसरातील वाढत्या गुन्हेगारीचा बंदोबस्त करण्यासाठी कुपवाड शहर राष्ट्रवादीच्या वतीनं सांगली पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांना राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक पद्माकर जगदाळे व युवक शहर जिल्हाध्यक्ष आकाश माने यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी कुपवाड शहर अध्यक्ष आशुतोष धोत्रे यांनी निवेदन दिले. सद्यस्थितीत कुपवाड शहर व परिसरातील गुन्हेगारीची मोठ्या प्रमाणात वाढ झाली असून कुपवाड शहर व परिसरामध्ये नागरिकांना मोठ्या प्रमाणात वाढत्या गुन्हेगारीचा त्रास होत असून लोक भयभीत जीवन जगत आहेत. दिवसेंदिवस खून, मारामाऱ्या, चोऱ्या, नशाखोरी तसेच अवैध तस्करीचं प्रमाण वाढलंय. गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या काही टोळ्या कुपवाड शहर व परिसरात कार्यरत असून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी कुपवाड शहर अध्यक्ष आशुतोष धोत्रे, युवक शहर जिल्हाध्यक्ष आकाश माने, कुपवाड शहर कार्य अध्यक्ष अरुण रुपनर, ओबीसी प्रदेश सरचिटणीस सागर माने, युवक अध्यक्ष दादासो कोळेकर, अल्पसंख्याक शहर जिल्हा उपाध्यक्ष दाऊद मुजावर, विद्यार्थी शहर जिल्हा अध्यक्ष तोहिद फकीर, ओबीसी शहर जिल्हाध्यक्ष अमोल धोत्रे, विजय खोत, ओबीसी शहर जिल्हाध्यक्ष कार्याध्यक्ष विकास जाधव, कुपवाड महिला अध्यक्ष सुनीता जगधणे, आशिष वाघमारे, आयुष आठवले, सौरभ मराठे, साहिल मोटे इत्यादी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज कुपवाड शहरामध्ये आणि एम I D सीचा भाग असेल या ठिकाणी जे गेल्या चार पाच महिन्यामध्ये खून, मारामाऱ्या, चोऱ्या आणि दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न होत आहे, त्याच्यासाठी सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी आज एस पी साहेबांना भेटून निवेदन दिलेलं आहे. त्यामध्ये आपण बघतोय की गेल्या सहा महिन्यामध्ये दर आठ दिवसाला एक तरी खून होतोय, कुठंतरी चोऱ्या होत आहेत, कुठंतरी दहशत निर्माण होते. त्याच्यावर आळा घालण्यासाठी म्हणून आम्ही एस पी साहेबांना काही गोष्टी त्याच्यामध्ये सूचना केलेल्या आहेत.